आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी कृपया आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon Vrutta ma'am.
हॅलो, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. एवढ्या जणांना कॅमेरा ऑफ करायला कसं काय होत? Gayatri ma'am, Nikita ma'am, Tanuja ma'am, Madhuri ma'am, thank you so much. माझाच camera off. Okay, so good afternoon. आजचा विषय कोणाकोणाला आवडला आणि कोणा कोणाला हा प्रॉब्लेम होत आहे? येस मॅम, आमची खूप जास्त चिडचिड होते आणि आम्हाला त्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होतो. Okay, thank you so much ma'am. Okay, तर आपण आपल्या विषयावर येऊया. तुमची पण खूप जास्त चिडचिड होते का, हा आपला आजचा विषय. ओके, आणि जर याचं उत्तर हो असेल तर चिडचिड होण्याची काही कारणं असतात आणि चिडचिड होण्यावर काही उपाय पण असतात. आपण दोघं पण गोष्टी बघू. चिडचिड होण्याची कारणं कोणती आहेत? अं, खूप सारी कारणं आहेत अशी. आजकाल मोस्टली तर खरं करून बघायला गेलं ना तर हार्मोन इम्बॅलन्स हा चिडचिड होण्याचा खूप मोठं कारण मानलं जाते. लहान मुलांमध्ये पण, लहान मुलींमध्ये पण आणि आपल्यामध्ये पण. ठीक आहे, पण मला वाटतं की आपले हार्मोन्स पण हे आपल्या अवतीभोवतीच्या पूर्ण परिसरावर अवलंबून असतात. आपल्या अवतीभोवती कोणते लोक राहत आहेत, आपण कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत, आपण कुणाशी किती बोलत आहोत, आपण कुठे आपला जास्त वेळ जो आहे तर तो देत आहोत, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करत असतात तुमच्या चिडचिड होण्यावर. म्हणून ह्या गोष्टीकडे नेहमी लक्ष द्या की जर तुम्हाला एकच जर तुमची खूप जास्त चिडचिड होत आहे तर अशी काहीतरी गोष्ट होत आहे जी तुमच्या मनासारखी नाही आहे. बरोबर आहे? किती किती जण ह्या गोष्टीला सहमत आहे की मनासारखं नाही झालं की चिडचिड होते? खूप वेळेस मनासारखं न होण्यामागे पण खूप काही असतं. मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की आपल्या मनासारखं न होण्यामागे खूप काही दडलंय आणि खूप काही लपलेलं आहे. कधी कधी ना आपल्याला असं वाटतं की अ, एखादी वस्तू आपल्याला हवीच आहे, एखादी व्यक्ती आपल्याला हवीच आहे किंवा एखादी कुठली तरी गोष्ट आहे की जी आपल्याला हवीच आहे आणि ती त्या वेळेला मिळत नाही. आणि जेव्हा आपल्याला ती मिळत नाही ना तेव्हा आपली चिडचिड होते, आपल्याला त्रास होतो, आपण हर्ट होतो, आपण रडतो, जे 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 काय असेल ते. पण नंतरून आपल्याला काही दिवसांनी कळते की जे होतं ते चांगल्यासाठी होते. मी खरंच सांगेल इथे, ऍक्च्युली खरंच सांगेल मी, जे होतं ते चांगल्यासाठीच होते. मी thank you so much ma'am. मी आज खरंच खुश आहे आणि हे मेसेज तुम्ही मला प्रायव्हेट नाही, तुम्ही मला पब्लिक केले तरी चालेल. अ, हो, मी जानेवारी महिन्यापासून कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये खूप खूप चांगल्याने फसून होते, खूप. आणि मी आज त्यातनं सुटली. मी खरंच सांगेल, मी आज सुटले. मी आज दिवसभराची घरी नाही वृत्ता मॅम. आता मी तुमच्याशी जेव्हा मेसेज चॅटिंग करत होती ना, तेव्हा पण मी बाहेर बसलेली होती, घरी नव्हती मी. मी आज खरंच म्हणजे ना, मला आज काय गोष्ट कळाली माहितीये? मी खरंच सांगेल, काही गोष्टी सोडून दिल्या ना आपण खरंच खूप हॅप्पी होतो. मी अशी कुठली तरी एक गोष्ट पकडून धरलेली होती आणि मला मी खूप मी खूप त्रास करून घेतला माझ्या स्वतःला येत्या काही दिवसांमध्ये. कॉल यायचा, केव्हाही कॉल आला, उठा, निघा, फॉर्मॅलिटीज करा. आणि मला फायनली आज कळालं की काही गोष्टी सोडून दिल्या ना खूप सोप्या होतात. आणि मजा केव्हा येते माहितीये? जेव्हा आपण गोष्टी सोडून देतो, शांत बसतो आणि तेव्हा त्या अचानक येऊन आपल्याला मिळतात. फ्रीडम खूप महत्वाचा आहे. तुमच्या स्वतःच्या स्वातंत्र्यावर कुणाचीच बाधा नका येऊ देऊ. कुठली गोष्ट जर तुम्हाला रोखते, टोकते, कधी कधी काय असते ना, खूप महिलांचा हा प्रॉब्लेम होतो, मला तर हे आवडत नाही. मी खूप महिलांमध्ये बघते, मला हे आवडत नाही. का नाही आवडत? मग करते काय? नाही, आमच्या घरी नाही ह्यांना आवडत नाही, आमच्या घरी यांना असंच आवडते म्हणून मी पण तसंच करते. Freedom is so important. कुणाला आवडतंय म्हणून तुम्ही जर ती गोष्ट करायला बसलात तर त्यात तुम्ही कधीच खुश नाही राहणार, हे नेहमी लक्षात घ्या प्लीज. हे खूप महिलांना कळत नाही. आपला मूड आणि आपलं शांत राहणं, आपलं हसणं आणि आपलं खुश असणं, या सगळ्या गोष्टी ना फक्त एका गोष्टीवर अवलंबून आहे. आणि त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत माहिती आहे का तुम्हाला? ते म्हणजे की आपण आपल्या स्वतःसाठी काय करतोय. मी खूप महिलांना दिवसाच्या शेवटला आहे ना चिडताना बघते, ओरडताना, राग येताना बघते दिवसाच्या शेवटीला. हा, का असते माहिती ते दिवसाच्या शेवटीला? कारण की त्यांना दिवसाच्या शेवट संध्याकाळला किंवा रात्री हे कळतंय, शिट, मी आज माझ्यासाठी काहीच नाही केलंय. ठीक आहे, माझी सकाळ आज खरंच खराब होती, ऍक्च्युली खराब होती. मलाच नव्हतं कळत की काय होतंय, काय बोलायचंय कोणाला, मला काही काहीच कळत नव्हतं. मला समोरच्या व्यक्तीचं खरंच कळत नव्हतं. आणि I was think यार आजचा दिवस माझा खरंच खूप बोर जाणार आहे, कारण की माझा सकाळीच मूड ऑफ झालेला आहे. बट नाही, रिसेंटली परिस्थिती खूप पटकन बदलून गेली. मला कॉल आला, मी गेली आणि माझं सगळं एकदम व्यवस्थित चाललं. म्हणजे असं होतं ना, काही दिवसांपासून मी खूप थांबून होते. मला आज असं झालेलं आहे की मी रिलॅक्स झाली आहे. मी जानेवारी महिन्यापासून अटकलेली, मी आज मोकळा आणि मोठा श्वास घेतला. आणि मग मला नंतरून कळालं की एवढं सगळं मी कशासाठी केलं. मी एवढ्या सगळ्या फॉर्मॅलिटीज, एवढं सगळं जाणं का करत होती माहितीये? की यार मी काय दाखवू, मग मी लोकांसमोर कशी राहू, मग जर ही गोष्ट बाहेर निघाली मग कसं होईल. आणि फायनली मी एका वेळेला विचार केला, सोडून दे, जाऊ दे, मला जगायचंय, मला राहायचंय आणि माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आणखीन आहेत करण्यासारख्या, सो मी एक गोष्ट सोडून देऊ. पण एक गोष्ट असते माहिती का तुम्हाला? तुम्हाला ना मी एक गोष्ट सांगते, इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगते. तुमच्या घराला एक किंवा दोनच दरवाजे आहेत, राईट?
पण तुम्हाला माहिती आहे, त्या एक किंवा दोन दरवाजे बंद केलेत आणि तुम्हाला घरामध्ये कोंडून टाकलंय, तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक घराचा तिसरा नसलेला दरवाजा पण दिसून जातो. जेव्हा व्यक्ती अटकतो तेव्हा व्यक्तीला हे कळून जाते की आता इथून बाहेर कुठून पडायचंय. म्हणून असं कधीच नसते. जर एखाद्या व्यक्तीने बाहेरून कडी लावली तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आतून पण कडी आहे लावायला. आपली खूप वेळेस चिडचिडच याच्यासाठी होते, आपण नको त्या लोकांना माफ करून टाकतो. आणि कधी कधी आपली चिडचिड ह्या गोष्टीवरून होते की तुम्ही एखाद्या बाहेरच्या व्यक्तीवरून तुमच्या मुलांवर राग करतो. मी खूप महिलांना रडताना बघितलेलं आहे. मी thank God की मी खरंच सांगेल माझ्या स्वतःच्या बाबतीत की मी एवढी मॅच्युअर तर झालेली आहे की मी बाहेरच्या कुठल्या गोष्टींमुळे माझ्या मुलींवर खरंच चिडचिड नाही केली. आणि मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की आपल्याला बाहेरच्या कोणत्याही कोणत्याही बाहेर असू देत, घरातलं असू देत, कोणी असू देत, कोणत्याही इव्हन मी सांगेल की तुमचं तुमच्या नवऱ्याशी जरी भांडण झालं ना, तो राग मुलांवर नाही काढायचा, कधीच नाही काढायचा. कारण मी ना मी अशा आईला रडताना बघितलेलं आहे. म्हणजे मी स्वतःच आता रिसेंटली मी गावाला गेली होती तेव्हा मी बघितलं की आमच्या घरातल्या एका लेडीनी तिच्या मुलाला जाम मारलं, बदडून बदडून कुठून काढलं. मी त्यांना खूप म्हणत होते, ताई तुम्ही नका मारू त्याला, त्याची खरंच चूक नाहीये त्याच्यात. पण अरे यार, हार्डली तीन एक वर्षाचा मुलगा, त्याच्यावर बाहेरचा राग काढला. आणि मी ताईंना खूप सांगत होते की ताई तुम्ही त्या मुलाला नका मारू, बदडली चांगली. नंतर ते पोरगं आलं माझ्याकडे, काकू काकू काकू. मी बिचारायला शांत केलं, ते पोरगं झोपलं. जेवण बिवण पण माझ्यातच केलं नाही, मी आज काकूकडेच झोपेल, काकूकडेच झोपेल. ते मुलगा झोपला माझ्याकडे. रात्री त्या ताई आल्या आणि त्या पोराजवळ येऊन रडत होत्या, मी याला दिवसा मारलं. बाई तुला दिवसा एवढं रडायचं होतं तर तू दिवसा का मार? आणि मला मी इथे कोणाला विचारत नाही, कोणी हात वर नका करू, पण असं खूप जणींनी केलं असेल, खूप जणींनी केलं असेल. हे खूप चुकीचं आहे. आणि मग ह्या गोष्टीमुळे ना आपला स्वभाव चिडचिडा होतो. चिडचिड होण्याची एक आणखीन गोष्ट आहे, चिडचिड होण्याची एक आणखीन गोष्ट ही पण आहे की आपण कधी ना कधीतरी आपण एखाद्या व्यक्तीकडनं खूप अपेक्षा ठेवतो, खूप जास्त. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अपेक्षाहीन राहा. आपण जर एखाद्या व्यक्तीकडनं अपेक्षा ठेवली आणि जर का ती अपेक्षा पूर्ण नाही झाली तर मी खरंच सांगेल, आपल्या अंगात देवी आल्या इतकी चिडचिड काही काही बायकांची मी बघितली, खरंच सांगेल, प्रचंड प्रमाणात चिडचिड होते. नाही ठेवायची. खूप बायकांना सवय. मला रिसेंटली आता एक कॉल आला होता, गौरी मॅम म्हणून होत्या त्या, मला त्यांचं सरनेम नाही माहिती. सो त्या मॅमने मला जस्ट आता रिसेंटली कॉल केला होता, कालची परवाची गोष्ट होती. तर परवा मला त्या मॅम सांगत होत्या, मॅम मी आजारी पडली की मला घरात कोणीच विचारत नाही. Are you serious? तुम्ही मोठ्या झालायत आता, तुम्ही स्वतःची काळजी स्वतः घ्यायला शिका.
प्लीज. इथे तुम्ही आजारी असला तर कोणी तुम्हाला फक्त दोन दिवस विचारेल, दोन महिने विचारेल. नेहमी ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आजारी कोण आहे एवढी अपेक्षा कुणावर नका ठेवू की मी आजारी आहे का, माझं जेवण झालं का, मला तर मॅडम आमच्या घरात यांनी विचारलंच नाही, माझे तर घरकाम वेळेवर न झाल्याने चिडचिड होते. Thank you so much Madhuri ma'am, मला ह्या विषयावर यायचंच होतं. मी खूप महिलांना असं बघितलेलं आहे की मला यांनी विचारलंच नाही तू जेवली का, मी ना यांच्यासाठी केव्हाची थांबून होती जेवणाला. अच्छा मग मॅडम, मग काही नाही, मग त्यांनी मला विचारलंच नाही, मग माझा खूप संताप झाला. मग सांगून द्या यार तोंडाने. हे बघ, माणसाच्या अंगात काही देव नसतात घुमत की बिचारांना काही आपल्या अंतरात्म्यातलं ऐकायला येत. तुम्ही बोलणारच नाही तर समोरच्या व्यक्तीला कधी कळणारच नाही. सिरियसली सांगते, कुठली गोष्ट जर तुमच्यावर खूप जास्त इफेक्ट होत आहे, हा चिडचिड तेव्हा मान्य आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या समोर दहा दहा डोकं आपटताय आणि दहा दहा डोकं आपटून पण ती व्यक्ती जर नाही सुधरते, मग तुमचं चिडचिड होणं साहजिक आहे. पसारा खूप झाला की चिडचिड होते मॅम. अच्छा ठीक आहे, आपण हा विषय पहिले घेऊन घेऊया. घर काम जास्त झाले की चिडचिड होते. मला घरकामामध्ये ना इतर लोकांनी येऊन पसारा केला का जास्त संताप होतो माझा पण. पण मला मुलींनी पसारा केला की नाही मला काही फरक नाही पडत. बाय the way माझ्या मुली करत पण नाही, खरंच सांगते. मी त्यांना खूप लहानपणापासून सवय लावली, कारण की ऑलरेडी त्या खूप लहान होत्या तेव्हापासून मी कॅमेरा समोर काम करायला आली. तर माझ्या मुलींनी कधी त्या गोष्टीवरून नाही केलं आहे भांडण म्हणा काही म्हणा किंवा पसारा वगैरे नाही केला, त्या गोष्टीवरून चिडचिड नाही झाली. पण ना मी तुम्हाला एक कामाची गोष्ट सांगते. खूपदा काही महिला आहे ना आपल्या घरातले काम सोडून नको असलेल्या त्या गोष्टींच्या मागे लागतात आणि मग नंतरून त्यांचं कामांचं बजेट चुकलं की मग त्यांचं चिडचिड होते. ठीक आहे, एक्सप्लेन करू माधुरी मॅम? एक्सप्लेन करते. स्नेहल मॅमला पण याचं उत्तर हवंय आणि आणखी स्नेहल शेंडे मॅमला पण उत्तर हवंय. बघा, सकाळी उठल्या उठल्या कुठल्याच प्रकारचा टाइमपास न करता, ठीक आहे, जर तुम्ही शिद्दतनी कामाला लागले तर तुमचे काम किती वाजेपर्यंत होतात माहिती आहे? सात सव्वा सात वाजेपर्यंत. इथे त्या माहि त्या महिला बिलकुल गृहीत धरल्या जात नाही, त्या उठतातच आठ वाजता, त्यांच्यासाठी नाहीये हे. ज्या लवकर उठतात त्यांनी उठल्यावर, कारण की मी सांगते माझ्या स्वतःची लाईफ सांगते, मी सकाळी उठल्यावर आठ डबे करणं, योगाचे क्लासेस घेणं, फिरायला जाणं, एवढ्या सगळ्या गोष्टींमधून पण मी फ्री बरोबर पावणे आठ वाजेशी होऊन जाते. खूप वेळ नाही लागत. पण त्याच्यामध्ये ना अटी आहेत. सकाळी उठल्यावर मोबाईलवर टाइमपास नाही करायचा, कुणाशी बोलत नाही बसायचं. आणि त्याच्याहून खूप छान गोष्ट काय माहितीये का, की हसा, फ्रेश राहा आणि आजचा दिवस खूप चांगला आहे हा विचार करा. तुम्हाला कामं करायला खूप इंटरेस्ट येतो. टार्गेट ठेवायला शिकाव, टार्गेट ठेवायला शिका.
म्हणजे तुमचा नेमका लाईफमध्ये टार्गेट काय? माझा टार्गेट आहे की मला एनी how any situation मला कॅमेरा समोर दहा वाजेशी यायचं आहे. मग मी सांगेल की साडेनऊ वाजता मला कुणाचा पण कॉल आला तर मी बरोबर पावणे दहाला सांगेल, ठीक आहे फाईन, ठेव फोन, आता मला तयारी करायची, कारण की आता मला कॅमेरा समोर जायचंय. कोणी किती असू देत, पण तुम्ही जर टार्गेटच नाही ठेवले तर तुम्ही कामं नाही करू शकत. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एक टार्गेट असणं खूप जास्त गरजेचं आहे. मला शेअर मार्केट जसं ओपन होते तसं मला असं वाटतं की बस आता आता बाकी सगळं जाऊ द्या, आता मी थोडा शेअर मार्केटकडे बघते. दहा वाजले की मला कळते की ठीक आहे फाईन, आता मी एकदा सेशन देऊन देते. तुमच्या आयुष्यामध्ये खूप महिलांची चिडचिड ह्यामुळे पण होते की त्यांच्या लाईफमध्ये ना टार्गेट्स नाहीये. खूप महिलांनी काही स्वप्न नाही ठेवलेत आणि बऱ्याच जणींचे टार्गेट, अरे स्वप्न खूप जणींचे खूप सारे आहेत. बऱ्याच महिलांना असं वाटतं की त्यांना स्टार्टिंग सॅलरी दहा पंधरा हजार रुपये मिळून जायला पाहिजे आणि ज्याच्यासाठी त्यांनी काहीच एफर्ट्स नाही घेतले पाहिजे. असं बिलकुल नाही, असं अजिबात नाही होत. तुम्हाला कुठल्या पण गोष्टीसाठी ना सातत्याने एक ते दीड वर्ष प्रयत्न करावा लागेल, तेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळेल. मी आज माझ्या लाईफमध्ये मला आज जो आनंद मिळालेला आहे ना, मी एकोणावीस जानेवारी पासून लढते. नो एनिवन, कोणीच नव्हतं माझ्यासोबत. खरंच सांगेल, कोणीच नव्हतं. माझे मिस्टर होते माझ्यासोबत काही दिवसांपर्यंत, कारण की एकोणावीस जानेवारी पासून सप्टेंबर आलेला आहे तोपर्यंत ते कामं सोडून माझ्या मागे नव्हते लागू शकत. आई वडील मला विचारत होते, बस इनफ तेवढ्यापुरती होतं. पण पण एक गोष्ट खरी होती एवढ्या ह्याच्यामध्ये की एका कामामध्ये ना आपण कंटिन्यू राहिलो तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ती होते, खरंच होते. आणि जेव्हा ना तुम्हाला खूप सारे एका खट्टी दुःख मिळतात ना, तेव्हा नेहमी लक्षात ठेवायचं की याचा दी एंड खूप हॅप्पी होणार आहे. मी नाही हॉरर मूवी मधून शिकली. माझा भाऊ ना खूप हॉरर मूवी बघायचा, खूप जास्त. आणि त्यांनी मला नेहमी, मी त्याला म्हणाल तुला एवढे हॉरर मूवी का आवडतात, आणि तो मला नेहमी उत्तर द्यायचा की याचा ना एंड खूप हॅप्पी असतो ऍक्च्युली. आणि ते तसंच आहे की तुमच्या लाईफमध्ये जर आज पण खूप काही प्रॉब्लेम्स चालू असतील तर प्लीज मी इथे सगळ्यांना सांगेल की याच्या पुढचं काहीतरी छान होणार आहे म्हणून पण तुमच्या लाईफमध्ये हे प्रॉब्लेम्स होत आहेत. आणि नेहमी छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी व्हायला शिका. खूप जणींचा हा पण एक इश्यू आहे की खूप जणी छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंदी नाही होत. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना बघतो आणि त्याच्यावरून चिडतो तर ती चिडचिड तुमची कोणीच नाही कंट्रोल करू शकत. त्याला द्वेष म्हटलं जातो. द्वेष नाही ठेवायचा. कोणी जातंय जाऊ देत, आपण पण आपली वेळ आल्यावर बरोबर जाणार आहोत. लहान मुलांवर चिडचिड केल्याने आपला स्वभाव खरंच चिडचिडा होतो. आपल्या मुलांवर चिडचिड करू नका. काम न करणाऱ्या महिलांची पण चिडचिड होते, ऍक्च्युली होते. काम न करणाऱ्या महिलांची चिडचिड जास्त होते. कामामध्ये राहा, तुमची चिडचिड कमी होते. कुठल्या ना कुठल्या कामात राहा, तुम्हाला जे आवडतंय ते करत राहा.
तुम्हाला माहिती आहे चिडचिड होण्याचे तोटे काय काय? हार्मोन इम्बॅलन्स, केस गळणं, अ, अति जेवण जाणं. मी इथे सगळ्यांच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगेल की तुम्हाला जर जास्त तुमचा स्वभाव चिडचिडा असेल तर तुम्ही ओव्हर इटिंग करतात. लिटरली तुम्ही खूप ओव्हर इटिंग करतात, तुम्ही खूप जास्त खातात आणि तुम्ही खूप जास्त खाल्ल्यामुळे काय होतं माहिती का? तुम्ही खूप जास्त खाल्ल्याने तुमचं वजन खूप पटापटा वाढून जाते. म्हणून नेहमी लक्षात घ्या की चिडचिड करणं अजिबात चांगलं नाही. आणि आपल्या चिडचिडीमुळे आणखीन काय काय होते ना, मी सांगते तुम्हाला. जेव्हा आपण चिडचिड करतो तेव्हा आपल्या मुलांचा कॉन्फिडन्स कमी होतो. हा सर्वात पहिला मुद्दा. मुलं घाबरतात, तर मग आता मम्मी कधी चिडेल सांगता नाही येत. खरंच आहे. म्हणजे खूप वेळेस असं पण बघितलेलं आहे की बरेच मुलं, एकदा आमच्या शेजारचा मुलगा आहे, तो खेळत असताना आहे ना त्याच्या पायामध्ये काच गेला. काय गेला? काच. खेळत असताना. मग मी त्याला बोलली, म्हटलं रोनक क्या हुआ? कुछ नहीं आंटी. मग त्याने एकदा त्याच्या घराकडे बघितलं आणि त्याला कळालं की आता जर आपण ही गोष्ट माझ्या आईला सांगितली मी, तर माझी आई मला मारणार आहे. ते पोरगं गुपचाप माझ्याकडे आलं, शीतल आंटी मेरे पाव में कुछ तो गया है पता नहीं लेकिन खून बहुत आ रहा है. त्याच्या पायात काच गेलेला होता आणि त्या काचामुळे त्याच्या पायातनं रक्त येत होतं. त्याला म्हटलं घरी नाही जायचं, घर नाही जाओगे आप? नाही ना, मम्मी मारेगी. तुम्हाला कळतंय का, त्या मुलाच्या पायाला काच लागलेला होता, पण तो मुलगा त्याच्या आईला का सांगत नव्हता? कारण की त्याची आई मारेल किंवा त्याची आई चिडेल. याच्यापेक्षा पण खूप मोठ्या मोठ्या काही काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या मुलांसोबत होतात आणि ते मुलं फक्त या गोष्टीमुळे नाही सांगत, कारण की मुलं हा विचार करतात की आता मला मम्मी मारेल. म्हणून तुम्ही तुमच्या थोडंसं रागावर कंट्रोल करा. नेहमी लक्षात घ्या की तुमची मुलं कुठल्या पण अडचणीत आले, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आले, तर तुमच्या मुलांनी ना पहिले तुम्हाला येऊन सांगायला पाहिजे, ना की शेजारच्या कोणाला जाऊन सांगायला पाहिजे. मुलांना कधी कधी काही दुखतं, कधी काही त्रास होतो, तर ते मुलं घरी का नाही सांगत? कारण की अरे आई चिडेल. मी बऱ्याच मुलींना बघितलेलं आहे की बऱ्याच मुली जेव्हा वयात येतात ना, त्यांना असे काही चेंजेस होतील, काही त्रास होतील, तर त्या त्यांच्या खरंच आईला सांगत नाही. मम्मी नेहमीच चिडलेली आहे, मम्मीला काय सांगणार? सो प्लीज मी मी रिक्वेस्ट करेल इथे सगळ्या महिलांना रिक्वेस्ट करेल की प्लीज तुम्ही तुमच्या रागावर नेहमी कंट्रोल ठेवा. कधीतरी हसून बघा, मनमोकळं राहून बघा, तुमचं घर खूप आनंदी राहते. इथे प्रॉब्लेम्स नाहीये असं कोणीच नाहीये. नो एनिवन. प्रत्येकाला टेन्शन आहे, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कुठे ना कुठे काहीतरी आहे. म्हणून असं नाहीये की तुम्ही रोज रडत राहा, बिलकुल नाहीये.
एक दिवस चांगला आहे तर एक दिवस वाईट पण आहे. कधी कधी आपण एखाद्या दिवसावरून इतकं काही टेन्शन घेऊन घेतो की आपल्याला हेच कळत नाही की आपले पुढचे दिवस खूप खूप जास्त वाईट जात आहे. फॉर एक्झाम्पल, आता आपण जर बघायला गेलं, स्नेहल माटे मॅम, जर का तुमच्याकडे पाच हजार रुपये आहे, ठीक आहे, सुट्टे सुट्टे हा, त्या पाच हजारातले दहा रुपये तुमच्याकडनं हरवले, आता काय कराल? काय करणार स्नेहल मॅम? काय कराल वृत्ता मॅम? काय कराल? ते दहा रुपये शोधत त्याच्या मागे रडत पळाल की जे चार हजार नऊशे नव्वद रुपये शिल्लक आहे ते छानपैकी खर्च कराल? सांगा काय कराल?
जे पैसे आहेत त्याचाच विचार कर.
Very good. आपल्या लाईफमध्ये जर दहा रुपये हरवल्यावर आपण जे पैसे आपल्याकडे आहे त्याचा विचार करतोय, तर दहा रुपयाचा सोडून देतोय. तुमच्या लाईफमध्ये पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ज्या गेल्यात त्या गेल्यात, ज्या आहेत त्या नका सोडू. खूप वेळेस आपण हरवलेल्या गोष्टींच्या इतक्या मागे लागतो ना की आपण हे बघतच नाहीये की माझ्याकडे नेमकं आहे काय आणि त्याच्यामध्ये आहे काय त्याच्यात पण आपण जातो. खरंच आज वृत्ता मॅम आणि मी एस एम एस चॅटिंग करत होतो अँड जस्ट मी मी वृत्ता मॅमला मी बोलली की मॅम, खूप जणी अशा आहेत की त्या माझ्या एका रिप्लायसाठी पण खूप वाट बघतायत. ऍक्च्युली मला पण कळतंय की माझ्या मोबाईलमध्ये अजून पण मी बघायला गेली तर खूप असे मेसेजेस आहेत जे माझे ओपन करण्याचे बाकी आहेत. I am really sorry की जर कोणाचे मेसेजेस खूप इम्पॉर्टंट असतील आणि मी ओपन नसतील केलेले, पण मी मी एक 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 करून त्याचे रिप्लाय देत आहे. असं नाहीये की मी देत नाही. आणि याच्यात रिप्लाय वृत्ता मॅमचा मला रिप्लाय आला की मॅम, त्या हजारोमध्ये मी पण एक आहे की जी तुमच्या मेसेजची वाट बघते. आणि मी विचार केला की अरे मी त्या हजारोंचा विचार करते, पण जी एक लेडी माझ्याशी बोलते ना, मी तिचा नाही विचार करत आहे. आणि ऍक्च्युली मला खरंच तेव्हा मला तेव्हा हेच एक वाक्य आठवलं. हे ना अमरीश पुरीनी वाक्य दिलेलं आहे. जे पाच हजाराचं एक्झाम्पल मी तुम्हाला दिलं, हे अमरीश पुरीनी त्याच्या एका कॉफी विथ करणमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जर तुझ्याकडे पाच हजार आहे आणि दहा हजार हरवले तर चार हजार नऊशे नव्वद रुपयाचं थोडी नुकसान करणार आहे आपण. सो सेम मग मला तेव्हा त्यावेळेला खरंच ते आठवून गेलं की हो, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये असे चाला, यामुळे तुम्ही खूप रिलॅक्स राहतात. कुठे आनंद नाही मिळत आहे ते बघत राहण्यापेक्षा तुम्हाला मिळतो कुठून आहे ना ते पहिले बघायला शिका प्लीज. ऍक्च्युली मी इथे सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, म्हणजे मी म्हणेल की इथे कुणाच्या घरी अशी पण व्यक्ती आहे की जिची डेथ झालेली आहे. माझ्याही घरी माझ्या भावाची झाली आहे आणि मी जाम रडली त्या गोष्टीसाठी. पण मला नंतर हे कळालं की मी त्यामागे इतकी रडते की मी जे माझ्यासोबत आहे त्यांच्याकडे बघतच नाहीये. खूप वेळेस ह्या गोष्टीत नेहमी लक्ष द्या की आपण बघतो कोणाकडे. मी इथे वृत्ता मॅम बसलाय आणि स्नेहल माटे मॅम बसलायत. मी दोघींना अर्धा अर्धा ग्लास सरबत दिलं ना तर या दोघींचा दृष्टिकोन वेगळा राहील. वृत्ता मॅम म्हणतील अरे वा अर्धा ग्लास भरून सरबत दिलं, तर स्नेहल मॅडम म्हणतील अर्धा ग्लास खाली सरबत दिलं. तर याच्यात वृत्ता मॅम खूप खुश राहतील का यार अर्धा ग्लास तर भेटलाय. स्नेहल मॅम फक्त या दुःखात आहे की अर्धा ग्लास कमी भेटलाय. मग तो जो अर्धा ग्लास आहे त्याचा पण तुम्ही उपभोग नाही घेऊ शकत, त्याचाही तुम्ही आनंद घेऊ शकत नाही. म्हणून तुमच्या नेहमी आयुष्यातल्या दिवसांमध्ये तीनशे पासष्ट दिवस आहेत एका वर्षाचे, त्या तीनशे पासष्ट दिवसांमधला जर तुमचा एक दिवस खराब गेला तर ते तीनशे चौसष्ट दिवसांचं नुकसान करू नका प्लीज. कालचा दिवस खराब होता, आजचा दिवस छान जाईल. माझी सकाळ खराब होती, माझी दुपार ऍक्च्युली खूप छान आहे. मी केव्हाची वृत्ता मॅमला फक्त एकच मेसेज करते, मॅम मी खूप हॅप्पी आहे. आणि मी खरंच सांगेल, आनंद वाटल्याने वाढतो. It's not like की मी मला हा वृत्ता मॅमला आनंद शेअर पण करायचा होता, कारण की माझ्या त्या काही जानेवारी महिन्यापासून तर जे आजचे दिवस होते त्यात वृत्ता मॅडम माझ्यासोबत होत्या. सो मी पहिले त्यांना शेअर केला, मी त्यांना स्वतःहून मेसेज केला की वृत्ता मॅम मी सुटली, मी कुठल्या तरी याच्यात होती, मी त्या केसमधून सुटली मॅम आणि मी खूप हॅप्पी आहे. आणि आनंद वाटल्याने वाढतो. तर मी हा विचार केला वृत्ता मॅम खुश होत्या की नाही मला माहित नाही, पण माझे मेसेजेस पाहिल्यावर त्याही खुश झाल्या. आणि मग मला कळालं की फाईन चलो आपण आनंद वाटूया, आनंद वाटल्याने वाढतो. म्हणून खुश राहा, हॅप्पी राहा, चिडचिड अजिबात करू नका. ओके, आपलं उद्याचं सेशन खूप आणि खूप जास्त छान आहे. उद्याचा सेशनचा विषय आहे मुलायम, सॉफ्ट आणि डाग रहित त्वचेसाठी आपण कोणते कोणते प्रोडक्ट्स यूज करायला पाहिजे. ओके, प्रोडक्ट्स नॉलेज आहे, त्याच्यासोबत काही मी घरगुती टिप्स देईन. सो उद्याचं सेशन नक्की सगळ्यांनी अटेंड करा. आणि फोनिक्सचे क्लासेस उद्यापासून चालू होत आहे. चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ज्यांच्या ज्यांच्या मेसेजेसचे मी रिप्लाय नाही दिलेले, प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की त्यांनी मला पुन्हा एकदा मेसेज करा, मी नक्की त्यांच्या मेसेजेसचे रिप्लाय देईल. Okay, bye.
Hello ma'am. Hello.
Yes,
Ma'am, ते ॲबकचं मी मेसेज टाकला होता का मॅडम आलायचं ते सर्टिफिकेट नाही आलंय.
ठीक आहे. येस मॅम, मी रिप्लाय देऊन देते आणि मी तुम्हाला सर्टिफिकेट पण लगेच पाठवते. Okay, bye.
हो हो ठीक.